लिखित अनंत आकाश अर्थात आठवणीतील अनंत तरे या पुस्तकाचं उद्धव ठाकरेंच्या हस्ते प्रकाशन झालंय यावेळी उद्धव ठाकरे बोलत होते हाच आपल्याला दगा देईल असं अनंत तरेंनी आधीच सांगितलेलं होतं मात्र अनंत तरेंचं तेव्हा ऐकलं नाही याचा पश्चाताप होतोय असं उद्धव ठाकरे म्हणाले याचसोबत एकनाथ शिंदेंच्या हेलिकॉप्टर प्रवासावरूनही ठाकरेंनी जोरदार टीका केली आहे तर या कार्यक्रमामध्ये उद्धव ठाकरेंनी नेमकं का काय म्हटलंय कोणकोणते मुद्दे मांडलेले आहेत पाहूया आज अनंत तर यांची आठवण मला आता वहिनी म्हणाला ते असते तर किती आनंद झाला असता त्यांना म्हटलं ते असते तर आपल्याला किती आनंद झाला असता एक नाही म्हटलं तरी पश्चाताप होतोय की तेव्हाच जर का अनंत तर यांचं ऐकलं असतं तर आत्ता जरा कुठे गळ्याशी येते म्हटल्यानंतर अमित शहाच्या चरणी गाडीन लोटांगण करून वाचवा वाचवा म्हणून हंबरडा फोडणारी माणसं दिसली नसती तरी साहेब एक तर भाजप आपल्याला संपवायला निघालाय आत्ता जरा समजून घ्या सगळ्या मिळून आता पहिले हे संकट दूर करूया आणि मग नंतर प्रत्येकाचे मान पान आता पहिले हे संकट आपल्याला संपवायला निघालेले हे आपले एकेकालचे मित्र यांना पहिलं वेळेमध्ये रोखूया आणि मग पुढची भरारी आपण घेऊया तेव्हा मला अनंत तरी म्हणाले की साहेब सांगतो तुम्हाला हा हाच उद्या आपल्याला दगा दिल्याशिवाय राहणार नाही तुम्ही म्हटलं आता जाऊ द्या ना तुम्ही सगळ्या आहात कसा काय दगा देईल बघू आपण आणि जे घडायला नको ते घडलं